काय आहे?
मासे.
कुठे आहेत मासे?
लय मोठे मोठे मासे आहेत.
काय बोलते?
हो.
हाय, आम्ही आता चाललो आता धरणं बघायला. अरे भिजणार नाही आम्ही.
आणि स्वप्नीलची फॅमिली सगळे आहे. सिद्धू तिकडे आहे. सिद्धू काय तर तिथं अर्धा अर्धाच खाजा देतोय, पूर्ण काय घेत नाही आम्हाला.
आपल्याला कोण घेणार?
आणि संत्याचा निघाला आहे कुठेतरी जायला.
कचम.
आपडे पाठवूया
आणि आमची गँग चालली शिरवली धरणावरती फिरण्यासाठी.
आधी आपण चालले.
सगळे चाकरमानी. तर स्वप्नीलची फॅमिली आहे आणि सिद्धूची आणि ही आमची ट्रेन आलेली आहे. ट्रेन आमची चाकरमानी सगळी ट्रेन बघायला आलेली आहेत वरती आणि ट्रेन तिकडून येते.
येस, इथून इथून येईल आता.
गर्दी, गर्दीची व्हिडिओ काढ, गर्दीची.
हाय चाकरमानी.
आणि गर्दी किती आहे ती दाखव.
आणि ही गर्दी बघा, ट्रेनला गर्दी बघा किती आहे.
ही बघा इथे. अरे देवा, गर्दी कसली.
लोड एवढा झालाय गाडीला की गाडी सुद्धा खेचत नाही.
गाडी स्लो झाली.
दा ही चिपळूण आहे.
या या गाडीवर माणसं उभी राहून येऊ शकतात.
तीन वाजले ना. ए चिपळूण, चिपळूण गाडी, चिपळूण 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 पनवेल आहे, चिपळूण पनवेल.
या गाडीवर टाइम ना.
गर्दी बघ काय आहे ती, बाप रे बाप.
कोणाला हात केला?
दिवा दिवा दिवा
दिवा चिपळूण आहे ना.
सिंहगडवरून मागवले.
हा मग. आणि ही मंडळी आमची तिकडे सगळी बघतात आहे गाडी किती भरून जाते. उद्या त्यांना गाडी भरायची आहे.
हो.
अरे बापरे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सध्या जात आहोत शिरवली डॅमवरती आणि आपल्यासोबत सिद्धूची फॅमिली आहे आणि स्वप्नीलाची फॅमिली आहे आणि ही काही आपली बच्चा कंपनी आहे.
आम्ही आलो तर चार वाजता पनवेलला तेवढं होतं नाही गेलो तर
तर चाललो आहे आम्ही शिरवली डॅमला. तर चला आजची ही व्हिडिओ, गणेशोत्सव कालच होऊन गेलेत आणि बाप्पा आपल्या घरी गेले आणि आत्ता सगळे चाकरमानी आपापल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी तयार आहेत.
समोर धरून दिसत नाही. असं नजारा दाखव ना.
मात्र सुट्टी एक दिवसाची एक्स्ट्रा असल्यामुळे आम्ही थोडंसं फिरून घेतो इकडे आपल्या इकडेच. तर चला ही विची आजची व्हिडिओ आपण डॅमची सुरू करूयात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर डॅमवर थेट आपण जाऊया.
चला चला.
चला चला चला.
आणि सिद्धू इथे आहे. सिद्धू या.
मोस्टली हा रस्ता शिरवलीत निरवणे आपेडा ह्या हा तिकडे जाणार रस्ता आहे.
हां, आणि इकडे जाणारा रस्ता आहे
हा आत्ता बनवलेला रस्ता, पहिला त्या तिथून होता, गेट होता तिथे समोर.
समोरच्या गेटच्या तिकडून. तो आता स्टेशन, हां हां स्टेशन झाल्यापासून तो सगळा बंद झाला आहे.
तुम्हाला थोडं दाखवत होतो.
बाकी
आता तिथे मोस्टली अड्डे चालू झाले.
कसले साला ते पण तुम्ही येऊनच करतात चालू. ते दादा इथे भेटतो ना,
पहिल्याकडे हा काय इथं
इथे झालंय.
हा आता आम्हाला चिकन सेंटर इथं चालू केलेलं आहे.
अच्छा, चाकरमान्यांची सोय खास. हो,
आप्पाचं चिकन. तो का आप्पा आमचा तिथं बस आहे येतो फिरून.
आप्पा चिकन सेंटर. हे जुना रोड इथे शिरवली रोड सिद्धू बोलला होता, सिद्धू दाखवणार आहे शिरवली रोड जुनावाला. अरे मस्त दिसतोय मागचा नजारा रे, टाइम लॅब लय भारी येईल इथे. बघ ना हा काय.
काय आहे त्याची स्टोरी सांगताय ना?
आणि हा जुना रोड, जुना रोड आता ओसाड पडलाय.
पहिला शिरवली निरवणे आपेड्यासाठी जाणारा हा जुना रोड होता.
हम्म,
ही रेल्वे बनवली इथे आपलं हे स्टेशन बनवल्यापासून असा युग सन्मान झाला.
स्टेशन बनवलं, फिरून आहे थोडासा. हा इथून बनवला.
आता हा ह्याचा झाला आहे बसायचा अड्डा.
कशाचा बसायचा अड्डा
हा बसायचा अड्डा झाला आहे. हा इथं आता बसतात अड्डा करतात.
बस तर काढणार ना हो.
ते जनाचे बाबा इकडनं फिरतायत, एकट्याने गेले होते.
जनावरचे बाबा काठी घेऊन फिरतायत.
ए
गुरं घेऊन गेला होता त्यांना विचार, गुरं घेऊन गेला होता काय?
कुठे गेले होते? लावले वाटत गर्दी.
गुरं घेऊन हा
आपण लावत नाही ना.
असं फिरायला. हा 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 ओके.
हा हा
त्यांचं शेत आहे इकडं वरती, तर त्यामुळे ते गेले असतील मला वाटतं कदाचित नारळ वगैरे द्यायला. शेताची राखण राखण देतात आपल्याकडे कोकणात, तर ती द्यायला गेले असतील. बाकी ही गँग आपली चालते,
चला चला, अजून एवढाच पल्ला चालायचा आहे.
इथून आहेत.
डबल आहे. गुरुवांचं आगमन झालेलं आहे. वाया गाडी दादा कोणीकडे शिरवली धरणार.
राम राम.
राम राम.
हे गुरव बंधू आलेले आहेत.
हम्म
आपल्या खंडोबाची कारभानीन वाले जोडीवाले. <laughs>
कुठे गेलेला?
शिरवलीत गेल्याची पाया पडायला. चला येताव काय धरणाव? हो धरणाव येताव काय? धरणाव
ना आम्ही आलो जाऊ.
आताच बसला होता बराच वेळ.
हा धरणापासून आलेलो आहे.
<laughs> शिरवली आणि कळबणीची सीमा आली. हे इथं जे झेंडा लावला आहे इथून शिरवली चालू होते आणि याच्या अलीकडे या साईडला कळबणी आहे, म्हणजे आमचं गाव. बाकी हे हे जी जागा आहे सगळी असा हा हा कळबणीमध्ये मोडतो सगळा आणि याच्या पलीकडे आता शिरवली चालू होईल. म्हणजे हे बघा, तिट्यावरचा देव म्हणतात ना, वेशीवरचा, तो इथे आहे. इथे एखादी नवरी वगैरे नवरा नवरी लग्नासाठी कुठे जात असेल बाहेर गावातून तर इथे नारळ वगैरे दिला जातो आणि मगच आपल्या वेशीच्या बाहेर म्हणजे घेऊन गेल जात जातात म्हणजे नवरा नवरीला वगैरे काय.
चलो काय ग इथं फोटो काढायला आम्ही काढले ते दोन तीन फोटो मस्त आले.
थोडा चालायचं आहे, थोडा थोडा, आणि मग शिरवली डॅम येणार. आणि व्ह्यू बघा, हे इथं बघ काय फोटो येतात, बाप रे बाप, खतरनाक. शिरवली गाव चालू झालेलं आहे. मागे मगाशी मी तुम्हाला सीमा दाखवली आता. आणि आयुष पांडे आलेला आहे गाडी घेऊन, रामखोर.
पैसे आम्ही पण आणले.
पैसे नाही आणले मी.
हे तुझे पैसे
बघ काय
ही शिरवली धरण.
मला पाणी काय मी पण येतो.
कोण देतोय काय?
उतर खाली.
नको नको.
चलो गाडी
काय करायचंय?
चला चला तिथं.
त्या पाठीपर्यंत चल,
खाली ना
हां,
पाठीपर्यंत चल.
होता नीट.
शिरवली गाव चालू होईल आता. म्हणजे त्यांचं गावच्या देवाचं मंदिर आहे समोर आणि त्यानंतर सगळ्या वाड्या चालू होतात. केदार पद्मावती असं त्यांच्या गावच्या देवाचं नाव आहे, म्हणजे देवस्थानाचं नाव आहे. तर इथून जे वेशीवरनं त्यांच्या मेन मी वेस दाखवली तुम्हाला सीमा, जी कळबणी आणि शिरवलीची चालू होती ती. बाकी मेन जिथून वाड्या चालू होतात ते बाग इथे आहे समोर. चला, काय आहे भातशेती व केलं इकडे सगळे.
ही शिरवली गाव इथून खऱ्या अर्थानं चालू होतो. ही जी कमानी आहे, नाव वरचं नाव गेलं आहे, जंग पकडला आहे,
भंगार भंगार आहे. गावाला आणि पाटील आहे.
पण खऱ्या अर्थानं शिरवली गाव इथून चालू होतं.
पाटबंधारे
हे गाव रत्नागिरी पाटबंधारे विभाग, दक्षिण शिरवली डॅम. आणि हे जे समोर आपलं आहे बॅक साईड, ती गावच्या मंदिराची आहे त्यांच्या, कौलारू मंदिर त्यांचं, देवी पद्मावती असं नाव आहे, बोललो मगाशी मी तुम्हाला.
बंद. आई पद्मावती पद्मावती आहे ना.
देवस्थान जागृत असं देवी पद्मावतीचं.
ए लवकर ये, नाही तर परत धावत पाठी राहील.
शिमग्याला सगळ्यात मोठा उत्सव असतो इकडे. आणि हे जे घर आहे, तर अशा तऱ्हेनं आपण पोचलेलो आहोत शिरवली डॅमवरती. आणि आमची मंडळी खूपच खुश झालेली आहेत सगळी. <laughs> काय
लागला हात मी तुला पकडायला गेलो तेव्हा.
वा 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 वा.
आता तो दिसत नाही, नाही इथे सगळे उभे असतात या दगडींवर मासे पकडायला.
हम्म मासे पकडायला बरेच जण, पण तो देत नाही.
दिसत नाहीत का? एकेकाला पाय मारतो इथे बसून तो कधी पण येतो. आणि सर्वात मोठा तो आहे. तुला खाली जायला तरी जागा दिसते काय? दिसते.
काय तू गणाचं दारात नाही.
हे रामूच्या कुठे आपण
इकडे असतं कधी फेरी मारायला आला तर तिकडे शिरवली फिरवली इकडे कुठे पण असतात ते.
काय नाही तो फोटो काढायला तर काय तुझा भरोसा.
काढलं फोटो.
काय काय ते कपडे धुवायला येतात,
रामूजा
दगडाच्या इथे तरी बसलो असतो.
कपडे धुवायला येतात ते.
ना तिकडे जाताना दाखवतो मग तुम्हाला इकडे.
इथे बोला मग तिकडे बोला.
चला या इकडे.
गाडी आली पाहिजे.
कमी आहे पाणी.
कमी झाला तो मला वाटतं हे बनवलाय का रे गणपती विसर्जनासाठी घाट बनवला वाटतं तिथं.
इकडे
आणि ते देव आहे शिरवली हनुमानाचा आहे. कसले आहे रे
हा काय आहे रस्ता?
हे, कसलं मंदिर आहे हा? हनुमानाचाच आहे, शंकराचं लावलं आहे मंदिर. ये या इकडे,
त्या बोला नाही.
चावी फिरवायला पाणी सोडाल.
हो, फिरवू नका.
नाही रे, ते सहसा थोडाच फिरणार आहे. एवढी फिरायला काय ते काय हलकी आहे काय? हे खाली धरण आहे, ह्याच्या खाली नाही हे आहे, ह्याच्या खाली पूर्ण विहीर आहे.
विहीर आहे.
हा खोल.
पाणी सोडा म्हणजे कुठलं पाणी सोडा नदी
हे बघ इथं उतरता येतो खाली,
बाय तू इथं बायो
नालाला
पायऱ्या आहेत त्याला.
इकडं होतो.
ही जाळी आहे ना तिथं भारवी उभी, तिथं जाळी आहे ती, ते ओपन केली ना पायऱ्या आहेत खाली जायला.
आणि आपण जर का हा खाली गेला तर आपण डायरेक्ट खाली.
ए, ते गेले पाण्यात.
किती खोल आहे गो खाली, बाप रे बाप. बघ काय कमी खोल नाही आहे.
मोठं माल
पोट म्हणा.
चला या.
तिकडे चालवतोय हा
तेच तर बोलते, काय इकडे?
नाही नाही, व्ह्यू तिथं आहे खरा अख्खा.
तिकडे आहे तो.
ही बघ, ही शिरवलीची नदी आपल्याकडे जी खाली येते ती. आपण जातो ना कर्टेल नदी कर्टेल नदी करतो, ती ही खरी नदी.
ही नदी
आणि तो जो सोडलाय पाणी तो कॅनलसाठी सोडलाय तिकडून.
नाही,
नाही नाही, म्हणजे तो पा जो पाणी सोडलाय तो ओव्हरफ्लो होऊन तिकडून जातो. खरा धरण इथे आहे. हा जो धरणाचा भाग आहे.
तो पाणी कोण याला होता इथं इथं सोबत.
हम्म, तो असाच येतो इथे.
हा ये.
हा
मला पण खायचं.
ए इकडे.
मला
वाव, चिप्पी आहे रे.
काय
चिप्पी चिप्पी चिप्पा चिप्पा.
इथे एक फोटो काढा ना.
चप्पा चिप्पी.
मानस चिप्पी नाही पण दगड हा आपल्या को. एक गेली पण हलकी.
या इकडे ये, इथून व्ह्यू आहे ना.
मला दगड पाहिजे दादा.
चांगली चिप्पी जायला उड.
चला, हा होता धरणावरचा व्हिडिओ आजचा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आता दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळावेत म्हणून सबस्क्राईबचं बटन आणि ते बेल आयकॉन आहे ते दाबून ठेवा. चला ये, चल ना बाबा.
हो.